नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज सोमवार एकोणतीस जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती आता आपण जाणून घेऊया. दर्शको, काल दिवसभर उजनी धरण व सोलापूर परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झाली असून भीमेच्या खोऱ्यात म्हणजेच पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात मात्र अकरा पॉईंट चार मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. या कमी झालेल्या पावसामुळे दौंड येथून येणाऱ्या उजनी धरणातील विसर्गामध्येही मोठ्या प्रमाणात घट झाली असून काल सकाळी बेचाळीस हजार सहाशे एकवीस क्युसेक एवढी असणारी आवक ही आज सकाळी दौंड येथून उजनी धरणामध्ये पंधरा हजार तीनशे क्युसेक एवढी आवक होत होती. या कमी होत असलेल्या आवकमुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्येही हळूहळू सुधारणा होत असून काल सकाळी पस्तीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के भरलेलं उजनी धरण हे आज सकाळी जवळपास साडेचार टक्क्याने वाढून चाळीस पॉईंट शून्य सात टक्के एवढं भरलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणातील मृत पाणी साठ्यामध्येही जवळपास अडीच टी एम सीची वाढ झालेली असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणी साठा हा पंच्याऐंशी पॉईंट बारा टी एम सी एवढा झालेला आहे. तर उजनी धरणातील उपयुक्त पाणी साठा हा एकवीस पॉईंट सत्तेचाळीस टी एम सी एवढा झालेला आहे. दर्शको, इथं आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे काल संध्याकाळी दहा वाजता खडकवासला धरणातून मुठा नदीमध्ये अकरा हजार सातशे क्युसेक एवढ्या पाण्याची आवक सुरुवात झालेली असून त्यामुळे येत्या काळात लवकरच उजनी धरणामधील दौंड येथून येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळच्या उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र माझा.